बायको, हे अं, उडदाचं पापडाचं, ह्या उडदाचं पापडाचं काय तर दुपारचं स्नॅक्स बनवायला कर की.
हां. स्नॅक्स करू काय?
हं.
चला मग एका मिनिटातच तुम्हाला स्नॅक्स बनवून देते खायला दुपारच्या जेवणासाठी. तुमच्यासाठी बघा आता गरगरीत कसे एक नंबर स्नॅक्स बनवते. त्यासाठी बघा काय काय घेतले मी. खारी शेंगदाणा, मनुकं, फुटाणा, डाळ, कोथिंबीर, कांदा, टमाटर. तर चला आपण कांदा चिरून घेऊया.
लिंबू आहे इथं.
हम्म.
इथं कोथिंबीर आणि इथं पापड, त्याला चिरून घेऊ आता.
चला चला आता आपण मस्तपैकी पापड पण भाजून घेऊया.
निंजा टेक्निक ना.
म्हणजे निंजा टेक्निक नाही, ह्याला तळायचं नाही, भाजून घ्यायचं.
कापडानं वरनं असं पण दाबायचं ना.
हम्म. तर झालं बघा, एवढं कापून घेतलं ह्यांनी. मध्ये मध्ये करत होतं आपलं.
अ, तो आज कापलं, मी कापलंय काय?
कापलं तुम्हीच. हम्म.
हे असं आहे बघा हे पदार्थ.
आता काय काय टाकायचं आधी हेच आपण.
आता हे सगळ्यात महत्वाचं ऐक, हे आहे फॅट लॉसचं.
हम्म.
म्हणजे उन्हाळ्यात फॅट लॉस बी होतंय आणि पोटाला गार पण होतंय. गाजर, कांदा, ककडी हे सगळं साहित्य सामग्री एकत्र आहे.
इथं ककडे इथं टमाटर आहे.
हां, हे सगळं प्रोटीनचं सोर्स आहे. खारी शेंगदाणं, वाटाणं, फुटाणं आणि फॅट लॉसचं सगळं एकत्र करायचं आपल्याला.
हम्म.